नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गेल्या अनेक पिढ्यांपासून रस्त्यामुळे होणारे वाद, शेतकरी असो की भावकी असो, यामुळे गेले अनेक वर्षे पाणंद रस्ते मोकळे होण्यासाठी अडचणी येत होत्या. गेल्या अनेक पिढ्यांपासूनचा हा वाद मोकळा करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाने मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते योजना महाराष्ट्रामध्ये लागू केली. या योजनेमुळे गेल्या अनेक पिढ्यांपासूनचे वाद मोकळे होण्यास मदत झाली. महसूल खात्याच्या मध्यस्थीनंतर अनेक ठिकाणी सकारात्मक विचारांतून शेतकऱ्यांसाठी पाणंद रस्ते मोकळे झाले. मात्र अजूनही अनेक ठिकाणी महसूल खात्याला हे रस्ते मोकळे करण्यात अडचणी येत आहेत. मात्र शासनाने यावर आता लवकरच एक ऐतिहासिक निर्णय घेण्याचा भविष्यामध्ये विचार केलेला आहे. यामुळे अडून बसलेल्या शेतकऱ्यांना किंबहुना पाणंद रस्त्यांवर अतिक्रमण केलेल्या शेतकऱ्यांना ह्यामुळे मोठा फटका बसणार आहे. अशा शेतकऱ्यांसाठी शासन लवकरच ऐतिहासिक पाऊल उचलते आहे. जे शेतकरी ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत, या योजनेत जागोजागी ज्यांनी अडथळे निर्माण केलेले आहेत, अशा शेतकऱ्यांसाठी शासनातर्फे मोठा निर्णय घेत अशा शेतकऱ्यांना शासकीय लाभ द्या द्यायचा की नाही याबद्दल शासन सकारात्मक पद्धतीने विचार करते आहे. जे शेतकरी ह्या योजनेमध्ये सहकार्य करणार नाहीत, पाणंद रस्त्यावर केलेले अतिक्रमणे हटवणार नाहीत, गावकीला किंवा भावकीला वेठीस धरणारे शेतकरी खोडा घालत असतील त्यांना राज्य शासनातर्फे लवकरच चपराक बसणार आहे. अशा शेतकऱ्यांना कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ न देण्याचा विचार शासन दरबारी केला जाण्याची शक्यता आहे. इतकेच नव्हे तर अशा आडेलतट्टू शेतकऱ्यांना बँकांतर्फे कर्जाचा पुरवठा करायचा की नाही याही विचारावर शासनातर्फे लवकरच पावले उचलले जाणार आहेत.
शासनाच्या या धोरणामुळे नक्कीच एक सकारात्मक बदल होतानाच अतिक्रमणे केलेल्या अशा शेतकऱ्यांना धडा शिकवला तर मोठी ऐतिहासिक बदलाची नांदी ठरू शकते, असे आता नागरिकांकडून प्रतिक्रिया उमटत आहेत. गेल्या अनेक पिढ्यांपासून पाणंद रस्त्यांवर अतिक्रमणे केलेल्या, अडून बसलेल्या शेतकऱ्यांना शासनाने घेतलेल्या निर्णय निर्णयामुळे भविष्यात नक्कीच मोठा फटका बसेल आणि अडेल तट्टू धोरण अवलंबलेल्या शेतकऱ्यांना किंबहुना अतिक्रमण केलेल्या अशा शेतकऱ्यांसाठी हा धक्काच मानला जाणार आहे. शासनाने जर हा निर्णय घेतला तर नक्कीच अनेक ठिकाणी पाणंद रस्ते बळकावलेल्या शेतकऱ्यांना यामुळे मोठी चपराक बसणार आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी, धन्यवाद.